आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जामपूर करणार होते आणि केली पण. आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय. मी काय बोलतोय लक्षात ठेवा, सरकारने सहकार्य केलंय, परवानगी दिली, त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं. पण आता सरकारने सहकार्य केलं महिन्याच्या नंतर, आता तुम्हाला पण सहकार्य करायचं. पोलीस बांधव आणि सरकार जिथं पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या नेऊन लावायच्या. मला उपोषणाला बसायचंय, त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला यायला पाहिजे. ही जबाबदारी तुमच्यावर घेतली का जबाबदारी? याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो. तुम्ही राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असाल, नीट ऐका, किंवा खोट्या बातम्या पसरील. मुंबईत जायचं आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची, पोलीस बांधव सांगतील त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं, म्हणजे कितीही लांब असू दे, एकही गाडी रोडवर आता कामा नाही. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यावर, 2 घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची. आता मला बोलता येणार नाही उपोषणाला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॉफिक जाम झाली. आपण आझाद मैदानाला येणार होतो, आपण आलो. बऱ्याच जणांना वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही, मराठी मांड्या घालून बसले.
त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल, मान्य न्यायदेवता देईल. सरकारच्या मागू 100% खात्री आहे. सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं, पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय, तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल. आणि हेच करोडो मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील. आमची सरकारला एकच विनंती आहे, मराठा आणि कुणबी एक जी आमची अंमलबजावणी करा, हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा, सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे. ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होते मी मुंबई सोडणार नाही, ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला मी या समाजासाठी मैदानात येऊन मी मरण पत्करायला तयार आहे, पण हटायला तयार नाहीये. तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची. माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या आंदोलक मराठीने वागायचं नाही. मोठा आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं, मोठं आपल्या लेकराबाळाला आपल्याला करायचं. एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट करील, मला तिकडेच गाडी न्यायची, सरकारने सहकार्य नाही केलं मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडेच जायचं. सरकार सहकार्य करताय तर मग आपणही सहकार्य करायचे. दारू कोणी प्यायची नाही, दारू पिऊन गाड्या कुकडा घालू नका. माझ्या कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे. पुन्हा तो शब्द वापरतोय, माझ्या समाजाला खाली मान घालावा लागण्याचं एक पाऊल उचलायचं नाही. मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोळा टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोराने उचलायचं नाही. माय बापू, सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय. मी या समाजाला कुटुंब मानलाय.
मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले, मी जर तुमच्या कुटुंबातला आहे, माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही, कारण मी तुमचा खाली पडू देत नाही. माझं कुटुंब त्याची उभी उभी राख रांगोळी झाली तरी चालेल, पण या समाजाचं मला वाटोळं होऊ द्यायचं नाही. म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही, काही गडबड गोंधळ करायचा नाही. जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर राहायचं, झोपायचं. तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं? मी जर आझाद मैदानाला नसतो तर. आता मी आझाद मैदानाला म्हणल्याच्या नंतर तुम्ही इथून 50 किलोमीटर बिनधास्त झोपा. तुम्ही म्हणायचं आपला पक्ष तिथे झोपलेला, आम्हाला काय टेन्शन नाही. आणि अशी औलाद आहे, यायलाच होत नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही. शेवटी येऊन आला तर मरण येईल, मी भोगायला तयार आहे. पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग दिल्या, 5 रुपये 10 रुपये तुम्ही आझाद मैदानावर येता, बिनधास्त गाड्या लावायच्या, रेल्वे यायचं जायचं, संध्याकाळी रेटून जेवायचं आणि त्या गाडीत झोपायचं. कारण इकडे पाऊस अचानक येतो आणि अचानक जातो, त्याच्यामुळं तुम्हाला शरीरात सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या. एकदा बोमाने चालू काही झालं, माझ्या समाजाला किंमत द्या. पुन्हा एकदा सांगतो, समाजाने खूप विश्वासाने आपल्याला 500 किलोमीटर पाठवलं. समाज मिनिटा मिनिटाला आपली खबर घेतोय. समाजाला आशा आहे, लढायला गेलेले पोरं आमच्या लेकराला विजय घेऊन येतील. म्हणून तुमच्या डोक्यात फक्त विजय ठेवा, गोंधळ गडबड नाही, गाड्या हळूहळू लावायच्या नाही, पार्किंग मध्ये ठेवायच्या. पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहे, बरोबर का? पुढे आपले अधिकृत आहेत ना, अधिकृत पार्किंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण यायची गरज नाही. तिथे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील. मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे, जबाबदारी आपली.
सर, मी लाईव्ह होत नाही, चलत नाही, नेट नाही चलत.
महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वेला जरी आले 5 मिनिटाच्या अंतरावर आझाद मैदान.
रेकॉर्ड करतो मी, रेकॉर्ड. नाही, लाईव्ह चालतच नाही सर.
आणि तुम्ही जरी तुमची पार्किंग तिथं जवळ कोण असेल 5-5 किलोमीटरवर, 10-20 किलोमीटरवर झालं तर 30 किलोमीटर बस का, 20 2 किलोमीटर फक्त.
लाईव्ह चालत नाही, लाईव्ह बंद पडते.
अरे बाबा साहेब, आम्ही त्याच्यापेक्षा लांब करतो, जाऊ दे.
बरं वाशी वाशी हा अरे वाशी जाऊन झोपा घरी झाली सकाळी हो जमाना हा काही जण वाशी झोपा सकाळी निघाली तिकडे रिटर्न झालं. फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही. मला आता मी उपोषण सुरू झाले का आला, मला बोलणं सुद्धा चालत नाही, पण ही शब्द जरा हितात होता समाजाचा. या समाजाला आम्ही एवढं समजू नये. आपलं काम होतं सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करणं आणि या बादर पठ्याने करून दाखवले मराठ्याच्या पोरांनी. आता त्यांनी सहकार्य केलं, आता आपण पूर्ण मुंबई 1 ते 2 घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मनाने गाड्या काढून घ्यायच्या. आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब पुढे, पोलीस म्हणले पाहिजे चालायला पहिले बांधून घेऊन होतो तर ते जो बांधून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब पुढे. इतकं सहकार्य करायचं. सरकार 8 मिनिटात शिरल्यावर मग पुढचा बघू आपण काय करायचं, तर टेन्शन तुम्ही नका घेऊ, मी आहे ना. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, सगळ्यांनी शांततेत यायचंय जायचंय. ज्यांना गावाकडे जायचंय 29ला वाटा लावायला येणार होतं त्यांनी वापस जा. काही आणखी वाशी जाम आहेत असं कळलं फोनवर, तिकडेच हे कोट्या घेऊन 10-5 लाख 2 लाख रुपये तिकडेच जायचे. ज्यांना वापस जायचं ते वापस जा. सोन्या झालेले आणि आता जवळ आम्ही संदेश देत नाही. काय हरकत नाही, काय हरकत नाही, ओके, काय हरकत नाही, मान्य केलं तुमचं, ओके. आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय. मी सांगण्या शब्दाच्या पुढे जायचं नाही, नाही समाजात वाटलं होईल. गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड्या आहे, बिनधास्त ग्राउंडवर लावून द्यायचा आणि खुशाल पसरायचं तिकडे. चलो आता मी उपोषणाला बसतोय. सरकारला एक शेवटची विनंती करतो, बाबा सरकार आणि मुख्यमंत्री साहेब, आमची आतापर्यंत सहकार्य केलं तसं आमच्या आमरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या. हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहोत. नसता मंगळवारपासून आणखी करोडो मराठी इकडे येणार असेल. दोन, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आहे. इथे करोडो लोक घेऊन आलो म्हणजे माझाच बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब, आणखी तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे आणि ते जर तुम्ही त्याच्यात राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातला तरी मला तरी काही चाटत नाही. मी या ठिकाणी उपोषण करून मेलो किंवा तुम्ही मला जेलमध्ये जरी टाकलं, मी जेलमध्ये सडाल, जेलमध्ये आम्हाला उपोषण करीन, पण मराठ्याच्या डोक्यावर गोळ्या टाकल्याशिवाय आता हटणार नाही.
म्हणून सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी. तुम्हाला आणखी नाही विनंतीपूर्वक आमचं आग्रहाचं सांगणे, उपोषणाला बसणार तब्येत खराब होणार. म्हणून आज समाज चिंतेत आहे उपोषणाला बसल्यामुळे महाराष्ट्रातला सगळे महाराष्ट्रात मराठीची लाट उसळली उपोषणाला बसल्यामुळे. म्हणून तुम्ही सगळ्यांकडे काळजी घ्या. सगळ्यांनी आता पहिल्या गाड्या लावा आपण.